अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आजचा अध्याय आहे 35वा, भाग 3रा. हा अध्याय खूप मोठा आहे, त्यामुळे त्याचे मी भाग केलेले आहेत, तुम्ही ते कंटिन्यू ऐकू शकता. श्री स्वामी समर्थ. श्री गणेशाय नमः. इंद्रनीळ वैडुशी मानिके मुक्ता फळासी महारम्यपुरी जैसी सूर्यकांती मिरवत चंद्रकांती सरसी भूमी महाद्वारे कपाट हेमी अनेक रत्ने नाही उपमी ऐशा मंदिरा प्रवेशला. पुढे देखिली सभा थोर समस्त बैसले सर्पाकार आश्चर्य करी राजकुमार असंख्य सर्प दिसताती. सभेमध्ये अतिशोभित मध्ये बैसला आपण गणात जैशी सूर्यकांती फाकत अति उन्नत बैसला. अनेक शतफना दिसती जैशी वीज लकलकती पितांबरे सज्योती रत्नकुंडल मंडित. अनेक रत्न खचित देखा मुकुट मिरवती सहस्त्र एका सहस्त्रफणी मिरवे तक्षका ऐसा सभे बैसला असे. रूप यौवन नागकन्या नाना भरणे लेवोनिया अनेक सहस्र एवोनिया सेवा करीती तक्षकाची. ऐशा सभास्थानी देख राव बैसला तक्षक देखोनिया राजकुमारक नमन करी साष्टांगी. तक्षक पुसे नागकन्यासी कैसा कुमार आणिलासी सुलक्षण दिसतो कैसी कोठे होता म्हणे तया. नागकन्या म्हणती त्यासी नेनो नाम त्यांचे वंशी वाहत आला यमुनेसी घेऊन आलो तुम्हा जवळी. तक्षक पुसे राजकुमारासी नाम कवन कवने वंशी काय कारणे आलासी कवन देशी वास तुझा. सांगे राजकुमार देखा आम्ही भूमंडळ नायका नैषध राजपती एका नळनामे पुण्यश्लोक. त्याचा पुत्र इंद्रसेन जन्म आमुचा त्यापासून चंद्रागद नामे आपण गेलो होतो श्वशुरग्रहा. जलक्रीडा करावयासी गेलो होतो यमुनेसी विधिवशे आम्हासी बुडालो नदी अवधारा. वाहत आलो नदीत नागकन्या मज देखत घेऊनी आल्या तुम्हा प्रत पूर्वभाग्ये करोनी. पूर्वाजित पुण्यवंशी भेटी झाली चरणासी धन्य माझे जीवित्वासी कृतार्थ झालो म्हणतसे. करुणा वचन ऐकोनी तक्षक बोले संतोषिनी नको बिहू म्हणोनी धैर्य तया दिधले. शेष म्हणे रे बाळा तू आहे समन निर्मळा तुमचे घरी सर्व काळा दैवत कोण पूजितसा. ऐसे ऐकुनी राजकुमार हर्ष जाहला निर्भर. सांगतसे विस्तार आपुला देव शंकर. सकळ देवाचा देव नाम ज्यांचे सदा शिव. वामांगी उमा अपूर्व त्या लागे पूजू निरंतर. त्यापासूनी ज्यापासोनी जनित ब्रह्मा सृष्टी सृजितो अनुपमा तो सदाशिव आम्हा निजदैवत निर्धारे. तयाच्यात सत्वगुणेसी विष्णू उपजला परियेसी प्रतिपाळक लोकासी तो सदाशिव आराधितो. ज्याच्या तामस गुणे जाण एकादश रुद्रगण उपजले असती या कारण प्रलय करता या नाव. दाता विधाता आपण उत्पत्ती स्थिती तिलया कारण तेजासी तेज असे जाण तैसा ईश्वर पूजितसो. पृथ्वी आप तेजासी जो पूर्ण वायू आकाशी तैसा पूज तो स्वशिवासी म्हणे राजकुमार देखा. सर्वाभूती असे संपूर्ण चिन्मय आपण निरंजन जो रूपे असे अचिंतन तो ईश्वर पूजितसो. त्याची कदा वेद जहाले तक्षक शेष त्याची कुंडले जिनेत्री असे चंद्रमौळे तैसा शंकर पूजितसो. ऐसे ऐकोनी वचन तक्षक संतोषला अति गहन राजकुमारा आलिंगोन तुष्टलो तुष्टलो म्हणतसे. तक्षक बोले तये वेळी तुझ देईन राज्य कमळी तुवा राहावे पाताळी आनंदे भाग्य भोगित. माझ्या लोकी जे जे रत्न ते ते देईन तुझ कारण पावोनिया समाधान सुखे येथे राहावे. पाताळ लोकी विरचना पहावी तुवा अनुपमा कल्पवृक्ष मनोरमा आहेत माझ्या नगरात. अमृत न देखती स्वप्नी कोणी ते भरले असे जैसे पाणी तळी बावी पोखरणी अमृताच्या माझ्या घरात. नाही मरण तव येथे रोग पीडादी समस्ते नेनती कोणी स्वप्नावस्थे ऐसे नगर माझे अवधारा. सुखे राहावे येथे स्वस्थ तक्षक कुमारक सांगत राजपुत्र असे विनवित करुणावचने अवधारा. राजपुत्र विनवी तक्षकासी मी एकलाची पितयाचे कुशी भार्या चतुर्दशवर्षी शिवपूजनी रत सदा. नूतन झाले माझे पाणी ग्रहण गुंतले तेथे अंतकरण पाहीन माता पिता चरण तेने सर्वस्व पावलो. आपण बुडालो नदीत पिता माता दुःख करीत पत्नी जीव त्यागील सत्य हत्या पडे मस्तकी. <coughs> देखिले तव चरण आपण तेने झालो धन्य धन्य रक्षिला आपण माझा प्राण दर्शन करा माता पिता. तक्षक झाला संतोषित नाना रत्ने त्यासी देत अमृत पाजिले बहुत आणि कधी धले स्त्रियेसी. कल्पवृक्ष फले देती अपूर्व वस्तू आभरणे त्यासी जे अपूर्व असे क्षिती अमूल्य वस्तू देता जाहला. इतुके देवनी कुमारकासी तक्षक बोले परियेशी जे जे काळी आम्हा स्मरसी सर्व कार्यसिद्धी.
पावेल. आणिक संतोषिनी चित्ती वस्त्रे पवाहने मागुती तुरंग दिधले मनोगती सवेदे कुमार आपुला. चंद्रांगदकुमारासी इतके दिधले आनंदेसी निरोप दिधला परियेसी वाहन तुरंग मनोहर. तक्षका नमुनी त्वरित वारूवरी आरूढ राजसुत मनोवेगे मार्ग क्रमित नागकुमार सवे जाना. जिये स्थानी बुडाला होता तेथे पावला क्षण न लागता निघाला बाहेर वारू सहिता नदीत टाकी उभा असे. सोमवार त्या दिवशी सीमतिनी आली स्नानासी सवे होत्या सखी देवेसी नदी तीरी उभी असे. स्वामी सीमतिनी म्हणे सखियासी आश्चर्य वाटे मानसी उदकातुनी निघाला परियेसी सवे असे नागपुत्र. राक्षस होई की वेश धरू रूप धरिले असे नरू दिसतसे मनोहरू तुरुंगा रूढ जाहला असे. कैसे पहा हो रूपयासी जेवी सूर्य प्रकाशी दिव्यमालांबरे कैसी सुगंध असे परिमळा. दशयोजनेपर्यंत सुवास येतसे अमित पूर्वी देखिला असे रूपवंत भासे त्यासी पाहिला. स्थिर स्थिर भयभीता त्याची पाहाती स्वरूपता आपुला पती सादृश्य म्हणता रूपाठवी तये वेळी. राजपुत्र पाहे तियेसी म्हणे स्वरूपे माझी स्त्री ऐसी गळसरी न दिसे कंठासी हार नसे मुक्ता फळ. अवलोकितसे अंगखुन न दिसे हळदी करी कंकण चित्ती व्याकुळ रूपहीन सदृश दिसे प्राणेश्वरी. मनी विचारी मागुता रूपतीचे आठविता तुरुंगावरुनी उतरता नदी तीरी बैसला असे. बोलावणी तियेसी पुसतसे अति प्रेमेसी तुझा जन्म कवने वंशी पुरुष तुझा कोण सांगे. का कोमाईलीस बाळपणी तिससी शोके म्लान लक्षणी सांगावे मज विस्तारुनी अतिस्नेहे पुसतसे. ऐकोनी सीमतिनी देखा आपण न बोले लज्जे एका साखियासी म्हणे बालिका वृत्तांत सांगा समस्त. सखिया सांगती तयासी हे सीमतिनी नाम परियेसी चंद्रागदाची महिषी चित्रवर्म्याची हे कन्या. हिचा पती अति सुंदर चंद्रांगद नामे थोर जळक्रीडा करिता फार तेथे बुडाला नदीत. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद सद्गुरु अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय.